शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेत आज झुंपल्याचं पाहायला मिळालं गद्दार बोलल्यावरून विधान परिषदेमध्ये गोंधळ झाला अनिल परब आणि शंभुराज देसाई यांच्यामध्ये झुंपली शंभुराज देसाई मंत्री असताना गद्दारी करत होते असं परब म्हणाले गद्दार कुणाला बोलतो तू बाहेर ये तुला दाखवतो असं यावर देसाईंनी म्हटलं आणि या दोघांमध्ये त्यानंतर बासाबाजी झाली केलं ना ते ते अरे तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमच पुतला माणसाचा प्रेम आहे खाली सन्माननीय सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या तुम्ही हो सभापती महोदया यांना एवढं जोंबायचं काय कारण आहे नाही कशासाठी आपल्याला मला सभापती आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे बोला रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरचं आहे अहो आम्ही करणारच काय बसला काय बात करू मराठी भाषेचा विषय <laughs> आहे प्रसाद जी लाड जागृत होऊन बसा हां सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांत देतो ना आहो ते पूर्ण ऐकू आमी आता माननीय सहोपती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ज्या ऐकायची जर आहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ करायचा एक सभापती महोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकायला ऐकायला ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो कोणाला म्हणतो गद्दार काय काय गटर काय दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज हो दे ना अरे तुम्ही होता तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमचा पुतला प्रेम आहे खाली था। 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 सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या तुम्ही खाली बसा आपली सन्मान्य सभापती महोदया यांना एवढं जोंबायचं काय कारण आहे तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदया तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे बोला सगळे रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करणारच <laughs> साहेब असं काय बात करू मराठी भाषेचा विषय साहेब लाड जागेवर जाऊन बसा हां सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांत देतो ना हो ते बोल तुमचं पूर्ण ऐकू आता सन्मान्य सभापती मोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ऐकायची जर आहो आहोत त्याने ते आता आता तुम्हाला गोंधळ झाला सभापती मोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकायला आता काय ऐका ऐका ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार गद्दार कोणाला म्हणतो रे काय काय गट्टर काय सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते का